आज आपण ई पासून वाक्य पाहणार आहोत ज्याच्यामध्ये ई इमारत आणि म्हणजेच पहिली वेलांटी वापरलेली असेल असे वाक्य वापरून आपण वाक्य वाचायला आणि सॉरी असे शब्द वापरून आपण वाक्य वाचायला आणि लिहायला आज शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे दिवस दिवस, दला पहिली वेलांटी दी वस, मावळला, मावळला म्हणजे संध्याकाळ झाली. मला काना मावळला, लला काना ला, मावळला, दिवस मावळला. दला पहिली वेलांटी दी, वला काना वा, दिवा लावा, लला काना ला वा. सीता, सला पहिली वेलांटी सी, तला काना ता, सीता. क वला पहिली वेलांटी वी ता, कविता. पाठ, पला काना पा ठ, कर. बघा आता कानावाले शब्द मुलांना लिहिता येणार आहे, कारण की ह्याच्या आधी आपण कानाची प्रॅक्टिस घेतलेली आहे, कानाचे शब्द घेतलेले आहे, म्हणजे आचे शब्द घेतलेले आहे आणि त्याच्यापासून वाक्यही तयार करून लिहिली आहे. त्यामुळे आता आपण जेव्हा ई इमारत करत आहोत तेव्हा त्यांचे त्यांना काना असलेले शब्द पण लिहिता येणार आहेत आणि असंच हळूहळू पुढे आपण जाणार आहोत, बाराखडी आपली पूर्ण करणार आहोत. आणि मग पहा तुमची मुलं कशी लिहितात ते. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला उकारांचे नियम, वेलांटीचे नियम, पुन्हा जोडाक्षरे कशी लिहायची, र कसा लिहायचा, रचे खूप सारे प्रकार आहेत, ते व्हिडिओही मिळतील. तर तुम्ही नक्कीच चॅनलच्या प्लेलिस्टला जाऊन ते पहा, तुम्हाला खूप फायदा होईल मराठी शिकताना. आणि नुसतेच मराठीचे व्हिडिओ पाहू नका, तर आपल्या चॅनलवर इंग्रजीचेही व्हिडिओ आहे, तेही जरूर जाऊन पहा. पुढचं वाक्य आहे बाबा, बलाकाना बा, बलाकाना बा. ह्याच्या आधीचे व्हिडिओ पाहिले असतील दोन, तर त्यांना बाबा कसं लिहायचं हे जमणार आहे. फिरायला, फला पहिली वेलांटी फी रा, रला काना रा, य ला, फिरायला. चला का च सॉरी च लला काना ला, बाबा फिरायला चला. पुढचं वाक्य आहे सीमा, सला पहिली वेलांटी सी, मला काना मा, सीमा. सा सला काना सा, य क ल, सा य क ल, चला काना चा ल व, सीमा सायकल चालव. पाचवं आहे दिवा, दला पहिली वेलांटी दी, पेन संपला. दला पहिली वेलांटी दी, वला काना वा, दला पहिली वेलांटी दी, वला काना वा, दिवा लावला. लला काना ला, व ला, दिवा लावला. पुढचं आहे वाक्य मिठाई. मला पहिली वेलांटी मिठा नाही, मिठाई नाही घेऊ शकत आपण, त्याच्यामध्ये इ इमारत इ इडलुंबू पण येईल, तर मिठाई न नको, आपण मीठ घेऊ शकतो. मला पहिली वेलांटी मीठ, अला काना आ न ल, मीठ आणलं, मीठ आणलं. आपण मीठ आणायला सांगतो ना, मीठ आणलं. राम, रला काना राम, खला पहिली वेलांटी खी ळा, आन, राम खिळा आण. सहावं वाक्य शिरा, शला पहिली वेलांटी शी, रला काना रा, शिरा, झला काना झा ला, झला काना झा, लला काना ला, शिरा झाला. छला काना छा न, छला काना छा न, शिरा झाला छान छान. किंवा छान छान, गोड नाही लिहू शकत आपण कारण की गला वेला मात्राने काना पण येईल, ते आपण अजून प्रॅक्टिस केलेली नाही. असेच शब्द घ्यायचे तुम्हाला ज्याच्यामध्ये आपण आतापर्यंत जेवढं शिकलोय ते आणि ई इमारत येणार आहे, तेच वापरून तुम्हाला शब्द बनवायचे आहेत, जे वाक्य बनवायचं आहे म्हणजे मुलांना सोपं जाईल. दला काना दा, दला काना दा, दादा. बला पहिली वेलांटी बी छा, छला काना छा, बिछाना, घला काना घा ल, बिछाना घाल म्हणजे अंथरूण टाक. दादा बिछाना घाल म्हणजे अंथरूण टाक. ओके, आता पुढचा बाबा बलाकाना बा बलाकाना बाबा, बाबा इकडे आपण नाही घेऊ शकत, त्याच्यात पण मात्रा येईल. बाबा मला, मला काना म, लला काना ला, बाबा मला मदत, बाबा मला मदत करा. ह्याच्यात वेलांटी आलेली नाही आहे. ठीक आहे, प्रॅक्टिस होईल तुमची आची आच्या याची. बाबा मला मदत करा, किंवा तुम्ही बाबा बिछाना घाल असं पण बोलू शकता. ओके, पुढचं वाक्य काय घेऊया? तुम्हाला जर काही वाक्य सुचत असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ओके, पुढचं वाक्य काय लिहूया आपण? बाबा बलाकाना बा बलाकाना बा, बाबा रिक्षा, रला का रला पहिली वेलांटी रिक्षा, चला काना चालवतात, बाबा रिक्षा चालवतात. दहावं, दला काना दा दला काना दा, दादा विळा, वला पहिली वेलांटी वी, ळळा काना ळा, दादा विळा आण, अला काना आ न, दादा विळा आण. अकरावं वाक्य बघूया. किडा, कला पहिली वेलांटी की, डला काना डा, किडा प हा प हला काना हा, किडा पहा कसा, क सला काना सा, कसा आ हे, किडा पहा कसा आहे. बघा, आपण ई इमारतीचे बारा वाक्य पाहिले आहे ज्याच्यामध्ये पहिली वेलांटी ही वापरलेली असणार आहे कुठे ना कुठे. हम्म फक्त इथे बाबा मला मदत करा ह्याच्यामध्ये वापरलेली गेलेली नाही, तर होतं कधीतरी असं वाक्य आठवून आठवून मला लिहावी लागतात तर होतं कधीतरी. ओके, पण तुमची प्रॅक्टिस होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवा. ओके, धन्यवाद.